चला, मी सगळं काय करून ठेवलंय, मी जाते. हा.
जा बायको जा, सुखी राहा. म्हणजे तुझी मला खूप आठवण येईल, पण तू जा, तू जा बायको, तू जा.
तुम्ही वेळेवर जेवणार ना?
म्हणजे जेवण तर माझ्या घशाखाली जाणार नाही, पण तू जा. म्हणजे माझ्यासाठी थांबू नकोस.
अ, मी जाऊ का नको मग?
नाही नाही, तू जा जा जा.
अ, झोपणार ना तुम्ही?
मी झोपेन, म्हणजे एकट्या घरात मला झोप येत नाही, पण तू जा. म्हणजे माझ्यासाठी थांबू नकोस. माहेरून तुला एवढं बोलवलं, तू जा.
अ, गोळ्या व्यवस्थित घेणार ना?
गोळ्या वगैरे व्यवस्थित घे मी, पण तू माझी काळजी करू नकोस.
अ,
माधवी, तू हे उचल आणि तू जा.
अ, मी जाऊ का नको?
तू जा माधवी, म्हणजे मला खूप आठवण येईल तुझी, पण तू जा. जा नाही, नाही, तू जा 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 माधवी, तू जा जा माधवी, तू जा प्लीज.
मला पण खूप आठवण येईल तुमची. अ,
हॅलो सोमनाथ, जा.
काय पण बोला, दारू जाम कडक. हा?
अरे दारू म्हणजे एकदम मजा आली यार. बायको पण बाहेर गेली, डोक्याला कटकट नाही, कोण नाही, या- असं कसं मस्त निवांत झालं.
हा.
तर मी राजा आहे, राजा.
हा.
भरपूर पियायचं, खायचं, कोण काय बोलणार नाही. हे खाऊ नका, ते खाऊ नका, वजन वाढतंय, अरे काय टेन्शन नाही.
हम्म. वहिनी आली तर?
अरे वहिनी गेली खड्ड्यात, खड्ड्यात गेली आता आपण.
हा, वहिनी गेली खड्ड्यात. वहिनी,
आहो,
अरे ही खरंच आली.
वहिनी.
काय ग, अशी कशी आलीस तू? मा- माहेरी गेली होतीस ना?
हे काय चालू आहे तुमचं? हा, तुम्हाला तर जेवण जाणार नव्हतं ना? हं? आणि झोपही लागणार नव्हती ना? काय काय तुम्ही जसं तसं सगळं ऍडजस्ट करणार होता हे करण्यासाठी. नाही थांबा.
चल, आपण निघूया.
हा?
पळ पळ पळा.
वहिनी.
हा.